नमस्कार कोण तुम्ही बोला काय झाले खुर्चीवर बसा नाही आहे बसा इथे बाबासाहेबांनी पाहिलं ना तर खरड पट्टी काढतील बरोबर बोललात बुद्धे बोर बोला काय झाले आमच्यातला एक व्यक्ती शिकून मोठा बॅरिस्टर झाला आमच्या सारख्या लोकांसाठी काय बाय करतो म्हण मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेब बघायला काय शिकलय सहस्रे काय चाललंय हे पहा तुमचा भक्त फार लावून भेटायला आलाय या, या। हो काय करताय हेच मला संपवायच व्यक्ती पूजा मूर्ती पूजा त्यामुळेच तर इतके वर्ष गुलामगिरीत घालवली आपण माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार बसा अहो आम्ही किती वेळाचं सांगतोय ऐकतच नाही येत या।, या बसा बसा हे घ्या पाणी नाही न ग जातीचे खालच्या जातीचे मी कस तुमच्या पेल्याला शिवणार तुम्ही वर न पाणी टाका नाव चढी न ना पितो अहो आम्ही जन्मानं कुठल्या जातीचं आहोत ते महत्त्वाचं नाही आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पाईक आहोत घ्या पाणी नमस्कार।, नमस्कार नमस्कार या टिपणीस या हे सुरेंद्र टिपणीस महानगरपालिकेचे प्रमुख पिपणीसांचा एक लेखी मी वाचला अत्यंत सुंदर ज्यात तिने असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही अगदी बरोबर त्यामुळेच मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी आणि अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण मार्चच्या चौदा तळ्याचा सत्याग्रह करणार म्हणजे निसर्गाने दिलेले पाणी सगळ्यांसाठी खुले आहे त्यावर सगळ्यांचा समान अधिकार आहे हे सांगणारा सत्याग्रह काय थोर विचार योग्य अयोग्य हे ठरवायचा अधिकार देखील कोणा ऐकायला नसतो तुम्ही आमचं पाणी वाटावताय आमचं पाणी चला मी मान्य करेन हे तुमचं पाणी आहे ラッチボードえー、逃げち